नमस्कार, माझं नाव प्रणय आढाव, मी तुमचा डे वन मध्ये स्वागत करतोय. आज ब्लॉगची सुरुवात मी पहिल्यांदा करत आहे आणि आम्ही ब्लॉग करताना पहिल्यांदा आम्ही शिंगणापूरला चाललोय, मी आणि माझा मित्र. तर आम्ही आता बरंच लांब आलोय, पाहू शकता शिंगणापूर तुम्हाला दिसत असेल. खूप लांब आहे, मस्त वातावरण एकदम. अगो बयो, काय वातावरण आहे बघा एकदम. आपली कॅमेरा क्वालिटी एवढी आहे नाही, आपली पर्सनॅलिटी लय क्वालिटी आहे बघा. कसे एवढा रस्ता चांगला बनवून पण आमची गाडी कुठून जाणार? खालूनच. हा ड्रायव्हरला सलामी दिली पाहिजे, सलामी. काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर, सलामी द्या आम्हाला पण.
काय मग शिंगणापूरचं जरा सांगा जरा आपल्या ब्लॉग मध्ये.
शिंगणापूर हे नामांकित मंदिर आहे आणि ते यात्रेनिमित्त शिंगणापूरच्या लाखो भाविक भाविकांची स्वागत होत असते.
तिथून मुंगी घाट चालू होतो बरं का, मुंगी घाटाचा रस्ता आहे हा. भाजे घे का आपल्या एक सोबत गाडीवर.
त्यांचा ब्लॉक किती?
आता घेतला ना ब्लॉग, ब्लॉग मध्ये टाकलाय त्यांना आपण आपण तुला एक बोकड घे तर पण एक दिवस डवारा स्पेशल होऊन जाईल का?
हा ना. आम्ही कुठल्या चढायचो
एक दिवसाचा डवारा झाला असता निवांत आपल्या अख्ख्या वस्तीनं खाल्ला असता.
टवारा स्पेशल,
डवारा स्पेशल
टवाला टवारा टवारा स्पेशल कॉकटेल मटन आहे.
कॉकटेल, हा कॉकटेल आता कॉकटेल कसं काय?
कॉकटेल झाल्यावर कॉकटेल होते बरोबर,
कॉकटेल झालं, कॉकटेल होते.
कारण कॉकटेल कॉकटेल थाळीच खाण्याची इच्छा आहे वस्तीला.
बघा,
कारण वस्तीला काय झालंय नक्की समजत नाहीये. कोणाची नजर लागली वस्तीला काय माहित.
वस्तीला कोणाची नजर नाही लागली. वस्तीला कॉकटेल थाळी खायची गरज आहे. कॉकटेल थाळीसाठी कुत्रा कापावा माझं म्हणणं आहे. कसे आपल्यासाठी व्ही I P treatment आहे. काय वाटतंय तुम्हाला? V I P V I P treatment होती का आपल्यासाठी?
हो, नक्कीच असू शकते, शंभर टक्के.
अरे तुला का अरे तुला घाबरले दादा.
म्हणून माझा रस्ता अडवला का?
यो हो म्हणते राकेश आलाय सुका पाटलागत. घेऊन जाईल म्हणलं.
हे बघा शेर आहे का,
कॉकटेल खायसाठी स्पेशल कॉकटेल खायसाठी आपण एक पोपट अर्ध आणि एक अर्ध कुत्रा कापावं माझं म्हणणं.
त्याशिवाय वस्तीची नजर हटणार नाही.
हा, वस्तीला लागलेली नजर लय बेकार आहे हो, वस्ती बेकार आहे माणूस. बाबांना काय आहे का नाही? सुका पाटील दिसले आम्हाला. सुका पाटील आमच्या ग्रुप मध्ये पण एक सुका पाटील आहे, फक्त तो सुकाच आहे, पाटील नाही.
वाटेल नाही.
काय वातावरण आहे आता जस्ट कालच आमच्या इथला पाऊस थांबलाय फलटण मधला. वातावरण बघा नुसतं. तुम्ही विचार करत असाल आम्ही दोघंच कसं जात आहे. दोघं जण जाण्याचं कारण जरा महत्वाचं आहे. पण आमचा एक मित्र येतोय दहिवडीवरून, अनिकेत वाघमारे.
त्याची पण आम्ही लवकरच त्याच्याशी
त्याची पण तुम्हाला आम्ही भेट करून देऊ ब्लॉग मध्ये. मस्त मुलगा आहे, बुटका आहे जरा, चांगला आहे पण मनाने. आम्हाला नाही वाटत की वातावरण आमची साथ देईल. झालंय आता पावसाचं वातावरण थोडंफार. एकदम निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे कोण जाऊ शकत नाही.
रोड दाखवू शकता तुम्ही. रोड नवीनच झालेला आहे शिखर शिंगणापूरला जाण्यासाठी.
ते तर आहे, रोड तर एकदम ओपी झालाय बरं का, पण आम्हाला गाडी खालून चालवायची घाण सवय लागली ना. हा? ते का असणार गाडी आपल्या खालनच जाणार.
हा आलाय आमचा मित्र, पुढेच आहे. गोनुरीची गँग होती तिथं, कलर करत होती. रोडला आमचा मित्र थांबलाय आणि वाघमारे. लोक आलाय बरं का मित्र आमचा. ब्लॉग मध्ये सरचे स्वागत. आमच्या ब्लॉग मध्ये दोन शब्द ऍड करा तुमचे. पुढे गेल्यानंतर यांची इच्छा आहे बोलायची, आता काही इच्छा नाही आहे. आपण ब्लॉग करूया कंटिन्यू. पोहोचलोय बरं का शिंगणापुरात, शिखर शिंगणापूर. हा बघा दहिवडीवरून आलेला मित्र आमचा. हा याने याच्या मित्राला एका फोन लावला. गर्दी आहे आज खूप, आज खूप गर्दी आहे. याने मित्राला फोन लावला तर मित्र बोलला की या इथं दोन मिनिटात दर्शन होईल. आता बघू ह्याचा मित्र काय करतोय ते. हा
अरे बनेचा नंबर दिलता मला तुझा. इकडं मागे टोपी घातली ब्लॅक.
झालंय झालं मित्रांना लावले नियोजन, आता संपला विषय. विषय सगळा शिंगणापूरचा आहे.
अभिषेक आहे का अभिषेक?
मित्र व्ही I P दर्शन झालेले बरं वाटते बरं. लाईन बघा तुम्ही, लाईन सगळी दहिवडीच्या मित्राची कृपा. अनिकेत वाघमारे.
लाडू घे म्हणलं घरी प्रसाद आपल्या घरी गेला
लाडू प्रसाद घ्यायचा आहे वाटतंय बरं का, प्रसाद घ्यावा.
आता कुठे चाललोय आपण पाय पडायला? हं?
मुख्य दर्शन म्हणते, मुख्य दर्शन.
कुठे चाललोय? मुख्य दर्शन, मुख मुख दर्शन.
खाली नंदी आहे मोठा लय, नंदी आहे परत खाली मोठा.
थांब बोल. मुख ह्यांनाच माहिती. तिथं पण आहे का व्ही I P treatment काय?
तिथं आहे तिथं. ते अर्धे म्हणजे काय बळी म्हणून काय त्याचं मंदिर आहे तिथं.
कसलं कसलं काय?
बळीचं मंदिर म्हणतात तिथं.
बळी. इथून जायचं. चढणं काय होतंयच की.
महादेवचा भक्त सोमनाथ मल्हार.
येतंय का चढाय उतराय? जाण्याचा मार्ग आहे बरं का हा.
सोमाचा पाहिजे.
इथलं पण दर्शन झालंय. आता परत रिटर्न वरती जायचंय, परत गाड्या घ्यायच्या आहे.
दुसरं दर्शन दुसरं दर्शन.
हं? दुसरं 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 कशात दर्शन करणार आहे? हे मेन रोड इथं आला. हं. आता परत वरती जायचं. ह्यांना लय त्रास होणार आहे बरं का वरती जायला. हं. काय सगळं घेतलंय आजी, सगळं घेतलंय. दुसरीकडे लावायचं स्टॉल.
कसं तेव्हा याचा
अतिशय उत्कृष्ट असं बेकार.
सोमा.
आता धापा टाकते बघा थोड्या वेळाने.
भाजी आमचं.
काय ते? आता एवढं चढायचंय वर. आता त्यात मजा बघा.
चढायचे, उतरायचे. खूप मोठी प्रॉपर्टी झाली.
नाही तुमचं
काय सुद्धा नाही.
मांड्या मांड्या कशा आहेत या?
काय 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 म्हणते? चेष्टा करू नको. अरे सांगते तुला, जरा व्यायाम कर. हा फुटायला लागलाय. चला मला गर्दी दाखवतो. कसं आहे?
तुला रे नाराज होत होतो. दुकानाचं नाव बी विचारायला लागतो काय त्यांचं नाव, म्हणजे इथे माणसं येतील घ्यायला.
काय तर
नाही नाही बाजार लय गोड नाही.
लय गोड नाही.
किती रुपये लागेल?
कलाकंद आहे, कलाकंद आहे म्हणलं.
लगेच तुझे ना मिक्स मिक्स आहे का? मिक्स मिक्स शंभर. हे काय झालं? तुला तुला रे
मग मला पण पाहिजे.
मिक्स का?
दादा तुमचं नाव? अक्षय गायकवाड. दुकानाचं नाव सांगा की. असली डिटेल्स देतात तुम्ही. दुकानाचं नाव आहे वैयक्तिक आहे, वैयक्तिक सांग. गुरुकृपा पेढा आहे तसं नाव नाही आहे दादाचं, वैयक्तिक साम्राज्य आहे. हो नवीन चॅनल नवीन. हो
नाही वाटू प्रत्येकाला प्रत्येकाचं पाठवू. हा
नव्हतं माहिती, स्कॅनरवरती नाव होतं शंभू महादेव प्रसाद पेढे असं काहीतरी होतं नाव.
नाही नाही नको, चहा नको आता. जात आहे ना बघणार गाडीला बांधते ते ना.
काय करायचंय?
हे अरे धावून असते.
परत एकदा परत एकदा काय काय दवना दवना बांधायचा या गाडीला. कशाला गाडीला रे गाडी. कडक चहा मारून आता परत घरी.
आता घरी पुरी भाजी सोमा सांगणार आहे आता.
हो पुरी भाजी, मी फेमस पुरी भाजी सांगणार आहे ती बरं का.
पुरीतली भाजी खायची, दोन पुऱ्या खायच्या.
मस्त. हो हो पुरी सारखा झालाय बरं का ते तसा.
नाहीतर दहाव्यावर जरी जेवण सांगितलं तरी ते काय टेन्शन नाही.
हम्म.
व्हेज सांगितलं तरी व्हेज व्हेज खाल्लं तरी चालतंय आम्हाला.
व्हेज खाऊ, व्हेज धाब्यावर. पगार झालाय बरं का.
झाला एक एक आलं कुठे
पगार गेला हो.
कुठे गेला पगार?
सोमवार भेटत.
कुठे जाणार आहे तू माहित आहे.
सोमवार भेटत पगार गेला दिसते आता. झाले सगळं ताटात वगैरे नियोजन
म्हणजे पलीकडे मारलं तर चालेल का?
मारू का तिकडे?
झाली आरती झाली चालू.
कसं आहे पाण्याचा साठा.
आरतीसाठी सर्वांनी उठून उभे राहावे.
नदीचं
ब्रह्मांडे बाळा विषय कंठ काळा त्रिनेत्री जाळा लावण्य
कॅश आणता येत नाही ह्यांना. कॅश कॅश कोण आणायचं रे? हा, परत ह्या दुकानात आणि त्या दुकानात आणि ह्या दुकानात.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा.
चाललो शिंगणापुरात जाऊन निरोप घेतो, मस्तपैकी नाश्ता वगैरे करू. मस्त दर्शन वगैरे सगळं मस्त झालंय. आता व्लॉग पण आपला मस्त जरा चालला पाहिजे. तुम्ही प्रोत्साहन दिलं तर आम्हाला प्रोत्साहन भेटणार आहे परत ब्लॉग बनवायचा. शिंगणापूर स्थळ. आता नाश्ता करायचा जरा, पुरी भाजी खायची.
सकाळची ना
पुढं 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 खायची, फेमस आहे तिथली पुरी भाजी, ती खायची. दोघं कुठले बी नाही काय खायचं. मस्तपैकी अशी खीर बीर उपी एकदम दणका टाकून द्यायचं. किती पुऱ्या खाणार
पुणे भाज्या नाही खाणार.
तू? किती पुऱ्या खाणार? पाच. भेटणार त्या पाच पुऱ्या मी खाणार पण पाचच आहे. सुका पाटील टोपी टोपी काढत आहे. कसे जरा फेमस आहे इथले. काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं तिकडे लक्ष आहे, पुरी भाजी खावा. मी सकाळी नाश्ता नाही केला, खाऊन आपलं मस्त पैकी बसायचं.
दीपक सरांची कृपा, बाकी काय नाही.
चेक करते ते यांचं कधी आला, सीझन कधी आले.
आली मस्त प्लेट आली. कसं आहे कसं आहे नियोजन?
कडी दिसते, खीर दिसते.
पुरी, अरे भाजी पुरी, हे कढी आहे दहीची आणि खीर. काय आहे ते खीर, मस्तपैकी एकदम.
आपल्या इकडं हिला फेमस व्हायला लागली आता.
काय काय फेमस व्हायला लागलं?
जा नाही हॉटेल, जाई जाई
ए एक नंबर.
विटणीचं काय
जाई कुठलं?
विटणीला नाही जाई हॉटेल. पहिला आपण जायचं जेवायला.
आपण मला तर नाही नेलं बरं का अजूनपर्यंत यांनी. काय माहिती,
गेलतो की आपण रात्री दोन होता त्यावेळेस गेले.
जुन होतं त्यावेळेस गेलो. खातो आता.
बोल की रे.
कसा होता नाश्ता?
नाश्ता छान.
वाघमारे साहेब, नाश्ता कसा होता?
चला. एक नंबर. ते आपल्याला ती काय ते खीर आणि कढी कशाला दिली मला काय कळलं नाही, त्याचा शोध लावला पाहिजे लवकर.
लावायला पाहिजे बरं का शोध. द्या चला आमचे पेढे.
मग त्या त्या अं, ही होती कढी होती, त्या कढीमध्ये भजी तरी पाहिजे होती, तर ती कुठे काय जरा टेस्ट लागली.
हा. एवढा आहे इच्छा.
भेटू मी तो फलटणला दोन तीन दिवसात.
चला अनिकेत भाई यांना आता टाटा करायचा आपल्याला.
चला टाटा.
चला.
व्यवस्थित न्या.
हो, तुम्ही नीट जावा. तुमचा कितला का पेढे?
हो.
चला तर आता शिंगणापूरचा प्रवास आपला संपलाय. आता आपला प्रवास आहे घराच्या वाटेला. तर अं, मला ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. मला मजा आली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि नाही आली तर तुमच्या इच्छेनुसार तुमची खेळी करा.